सनातन विश्वहिंदुधर्म वेदकालीन जगात प्रथमच हे मुख्य स्थान आहे. येथूनच जगात हिंदू धर्माचा प्रसार प्रचार झाला. वेदकालीन सत्य माहिती स्वयंभू शिळेवर आहे. तापस ऋषी सोमाग्न्यादित्य विष्णू सूर्य बृहस्पतयो देवता. अनुष्टुप छंद गांधार स्वर. सोमं राजानमवसेऽग्नि मन्वारभामहे. आदित्यान् विष्णुं सूर्य ब्रह्माणं च बृहस्पतिं स्वाहा. यजुर्वेद नऊ सव्वीस. येथे अमृतमंथनेश्वर कल्कीदत्त शिळेवर वेदोक्त देव स्वयंभू आहेत. विश्वारंभी सर्व ऋषी, देवता, छंद, स्वर वेदोक्त मंत्र येथेच म्हणत होते. खुलासा. सोम डोईवर चंद्र धारण करणारे भगवान शिवशंकर स्वयंभू होत. अग्नी यज्ञनारायण देव स्वयंभू होत. आदित्य सर्व विद्येचा देव महागणपती स्वयंभू होत. विष्णू श्रीवत्सवक्षा भगवंत महाविष्णू पादुकांतून गंगा प्रगटून शिवजटेत आली आहे, स्वयंभू आहे. सूर्य जगाचा आत्मा सूर्यनारायण देव स्वयंभू होत. बृहस्पती देवांचे गुरु आणि ब्रह्मदेव. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद चारही वेदोक्त जग निर्माण करणारे ब्रह्मदेव स्वयंभू होत. शेषनारायण स्वतः पृथ्वीला डोईवर धारण करणारे, पृथ्वी तारणारे शेषनारायण स्वयंभू होत. टीप: हे सर्व एक देवी पंचायतन वेदकालीन आहे. विश्वारंभी येथे सर्व ऋषी, सर्व देव, सर्व छंद, सर्व स्वर येथेच होते. शुभम भवतु. या ठिकाणचा पत्ता: व्ही बी के ट्रस्टचे स्वयंभू विश्वराजा श्री अमृतमंथनेश्वर कल्कीदत्त मंदिर, पाषाणवाडी, शिरूर बायपास, घोडनदी, शिरूर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.